रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी 8594 क्विंटल कांद्याची आवक आली होती. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे भारी माल 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचे काही लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे आज 78 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1100 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 400 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे 105 गाड्यांची आवक झाली होती. सोलापूर येथे 600 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे 41,830 गोण्यांची आवक झाली होती. बेस्ट क्वालिटी कांदे 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.